बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विशेष व्याख्यान आणि शिवकालीन पत्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. संवेग फाउंडेशन आणि प्रेस क्लब ऑफ बदलापूर यांच्या माध्यमातून शुक्रवारी सायंकाळी मांजर्ली येथील पाटील बँक्वेट्स हॉलमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी इतिहास अभ्यासक कौस्तुभ कस्तुरे यांनी तेरा दिवसांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची गाथा आपल्या रंजक व्याख्यानातून उलगडून सांगितली. शिवराज्याभिषेक सोहळ्याची ही गाथा ऐकण्यासाठी बदलापूरकरांनी हॉलमध्ये मोठी गर्दी केली होती. तर याच कार्यक्रमात बदलापुरातील आंतरराष्ट्रीय पातळीचे चित्रकार सचिन जुवाटकर यांनी आपल्या कुंचल्यातून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राचं अनावरण देखील केलं.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
युवराज उत्तम उडके, विके रोहित मधुकर उंडे,
राज्याभिषेक हा विशेष दिन आहे. त्यानिमित्ताने कार्यक्रम आयोजित करणे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा आपल्याकडे सगळा सुरू आहे. मुलांच्या समोर शिवाजी महाराजांचं चरित्र नेणं किंवा मुलांच्या समोर शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं पैलू मांडणं हे एक आयोजकांनी सगळ्यात मोठं काम केलं आहे आणि मुलांचं पुढचं करिअर किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात त्याकरता अतिशय महत्त्वाचं आहे.
वेदिका प्रकाश दळवी. ज्यांची नावं घेतलेली आहेत त्यांनी कृपया लवकर या. अजून खूप नाव आहे, वेळ झालेला आहे. वेदिका प्रकाश दळवी, कस्तुरी श्रीराम मेंगळ,
त्यामुळे एकंदरीत ओव्हरऑल जो काही कार्यक्रम आपला चालू आहे तो महत्त्वाचा आहे आणि असे कार्यक्रम वारंवार होत राहतात अशी माझी इच्छा.
तन्मय हरी, रुद्राक्ष प्रशांत पडवळ,
आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी अ, शिवचरित्रकार आणि व्याख्याते कौस्तुभजी कस्तुरे यांचं एक अ, शिवराज्याभिषेकावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. अतिशय चांगले त्यांनी या ठिकाणी मांडणी केली.
सृष्टी संकेत कारखानीस, रुद्राक्ष प्रशांत पडवळ,
परिसरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद होता आणि या ठिकाणी जी दुर्मिळ पत्र आहेत, शिवकालीन जी पत्र आहेत, त्यांचा संग्रह त्यांनी केलेला आहे, त्याचं प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी अ, ठेवलेलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी ही सगळी पत्रांची पाहणी केली आणि जाणून घेतली.
नेतल दीपक बोरसे, अंतरा सचिन पाटील, नपूर अनिल पवार, आयुष जिते.